ऐका रे, आता विचार करा, दोन गोष्टी आपल्यासमोर होत्या. एक इक्लेअर्सचं प्लॅस्टिकचा कागद आणि एक त्याच्या डबल तुकडा कागदाचा. कागदाची पूर्णपणे राख झाली आणि प्लॅस्टिकचं काय झालं? माती. म्हणजे माती झालीच ना त्याची.
Yes.
त्याचे तुकडे प्लॅस्टिकचे ते इथं शिल्लक राहिले. किती पण घासला आपण त्याला तरी ते तुकडे कमी झाले का?
नाही.
परत घासतो मी. हे सगळं प्लॅस्टिक आहे. दिसलं समोर प्लॅस्टिक तुम्हाला? हे हे प्लॅस्टिक फक्त जळालं आणि जळाल्यानंतर पूर्णपणे ते एका जागेवरती राहिलं. आता विचार करा, आपले चारशे साडेचारशे विद्यार्थी, शिक्षक, कन्याशाळा, संत तुकाराम विद्यालय, हे सगळ्याचे मिळून चार ते पाच हजार विद्यार्थी इथं झाले, शिकतायत. मग किती प्रदूषण होत असण्याचा विचार करा. आणि तेच आपण जर गावात गेलो तर एक लाख प्लस लोक गावामध्ये आहेत. एक लाख प्लस. गावात किती इंग्लिश मिडियम स्कूल आहेत? दहा इंग्लिश मिडियम स्कूल आहेत. त्यांचे विद्यार्थी करा, हजार हजार विद्यार्थी प्रत्येक शाळेचे. दहा हजार ते झाले आपले पाच पंधरा हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एवढं प्रदूषण होत आहे. हे एका विद्यार्थ्याकडनं झालेलं आहे प्रदूषण एवढं.